शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप भूमंडळी. ज्या भूमीमध्ये जागतिक कीर्तीचं नेतृत्व छत्रपती शिवाजी महाराजांच्या रूपाने आपल्याला मिळालेलं आहे, त्याच मातीमध्ये शिवनेरी ट्रॅकर्स ह्या संस्थेमार्फत, जसं आता आमदार महोदयांनी सांगितलं की गेल्या तीन वर्षापासून म्हणजे तन मन धनाने यात सहभागी झालेले आहेत, ही मोठी गोष्ट आहे. आणि जे जगाला आश्चर्य आहे या नेतृत्वाबद्दल, त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या याच जन्मभूमीमध्ये ही शिवनेरी मॅरेथॉन स्पर्धा आयोजित करावी हे एक वेगळं वैशिष्ट्य आहे. आणि निश्चितपणाने भावी कालामध्ये या मॅरेथॉनचं एक वेगळा पायंडा, वेगळी पायवाट निश्चितप्रमाणे पडेल. आणि मी आवर्जून शिवनेरी ट्रॅकरचे सगळे पदाधिकारी यांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांचे आभार व्यक्त करतो. कारण राजकीय नेतृत्वासोबतच जे समाज घटकातलं नेतृत्व आहे त्यांना त्यांनी पुढं केलं आणि across the party, across the संघटना सगळ्यांना एकत्र करून त्यांनी हे भव्य दिव्य आयोजन केलेलं आहे. आणि जरी काही प्रश्न असले तरी पण आगामी काळामध्ये त्यावर ठोस असं उत्तर दिलं जाईल. आणि ना राजकीय नेतृत्वाने सुद्धा याच्यामध्ये जी सहभागाची भूमिका घेतलेली आहे ही सुद्धा अतुलनीय अशीच आहे. मी माननीय अतुलजी बेनके यांचंसुद्धा मनापासून अभिनंदन करेल की त्यांनी आता हे तिसरं वर्ष आहे, पण पहिल्यापासून ह्या सगळ्या तरुणांच्या पाठीशी ते ठामपणे उभे आहेत. त्यांचं मनोबल, त्यांचं मनोधैर्य वाढलं पाहिजे, वृद्धिंगत झालं पाहिजे. आणि जो शिव जन्मभूमीचा जो इतिहास आहे त्या भूमीमध्ये ही स्पर्धा होते आहे, याचं पावित्र्य मांगल्य अनेक अर्थाने मोठं आहे. निश्चयाचा महामेरू, बहुत जनासी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी, यशवंत कीर्तिवंत, सामर्थ्यवंत वरदवंत, पुण्यवंत नीतिवंत, जाणता राजा. श्रीमंत योगी आणि जाणता राजा ही नुसती बिरुदावली नाही आहे, तर संपूर्ण जगाच्या इतिहासामध्ये हे जे नेतृत्व प्रस्थापित झालेलं आहे त्याचे अनुयायी म्हणून, त्यांचे शिष्य म्हणून, त्या भूमीतले भूमिपुत्र म्हणून आपणा सर्वांची जबाबदारी आहे की यामध्ये सगळे मतभेद मनभेद बाजूला सोडून यामध्ये सहभागी झालं पाहिजे. आणि आपण पाहतो आहे तिसऱ्या वर्षी ही शिवनेरी मॅरेथॉन अत्यंत भव्य दिव्य स्वरूपात समोर येते आहे. जागतिक कीर्तीचे इंटरनॅशनल स्तरावरचे अनेक धावपटू यामध्ये सहभागी होत आहेत, अनेक संघटना पूर्ण तयारी करून यामध्ये सहभागी होत आहेत, ही अत्यंत मोठी गोष्ट आहे. आणि शिवरायांचा जो जाज्वल्य इतिहास आहे त्याचे पाईक म्हणून आपल्यापैकी प्रत्येकाने आपला खारीचा वाटा यामध्ये उचलला तर निश्चितपणे याचं जे स्वरूप आहे ते जगाच्या इतिहासामध्ये कोरलं जाईल, याबद्दल मला ठाम विश्वास आहे. मी शिवनेरी ट्रॅकरच्या संपूर्ण पदाधिकाऱ्यांचे पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन करतो. जय जिजाऊ, जय शिवराय.